आंबेगावचे ग्रामदैवत श्रीदेव लिंग क्षेत्रपाल मंदिरातील चौतीसाव्या ग्रंथराज ज्ञानेश्वर माऊली पारायणाची सांगता गुरुवारी भक्तिमय वातावरणात झाली. गेले दहा दिवस चाललेल्या या पारायणातील प्रसिद्ध कीर्तनकार यांच्या सुश्राव्य कीर्तनांसह भजने, फुगड्या, दीपज्योती कार्यक्रम, वारकरी दिंडी खास वैशिष्ट्य ठरले. या पारायणाचा विधिवत शुभारंभ हबप संतोष रेगडे यांच्या हस्ते तर चौकुळचे सामाजिक कार्यकर्ते दिनेश गावडे आणि माजी सभापती अशोक दळवी यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने करण्यात आला. या पारायणात दररोज पहाटे काकड आरती, त्यानंतर ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायण, प्रवचन, त्यानंतर हरिपाठ, कीर्तन, ग्रामस्थांची भजने, धनगरी नृत्य, सांस्कृतिक कार्यक्रम, कीर्तन संपल्यावर महाप्रसाद आदी कार्यक्रम झाले.
चौथ्या दिवसाची, बरोबर ना? हो. चौथ्या दिवसाची कीर्तन रूपी सेवा करण्याचा योग आलाय. वास्तविक ही सेवा माझी नाही. वार्षिक परंपरेनुसार माझ्या कल्पनेप्रमाणे आजची सेवा ही गौंडळकर महाराजांची आहे. आता ते येऊ शकत नाहीत काही कारणामुळे, त्यांची तब्येत मध्ये बरी नव्हती, आजारी होते, आता बरे आहेत, पण काही गोष्टी पाळाव्या लागतात आणि पाळलं जसं आपला कुळ कुळ परंपरा आहे, काही व्यवहार आहेत, ते पाळावे लागतात. आपण ज्यांच्या ताब्यात आहोत त्यांचे काही नियम आहेत, ते पाळावे लागतात. तसं दवाखान्यातून त्यांना सूचना आहे, किमान काही दिवस कीर्तन.
या पारायणात हबप निवृत्ती महाराज, हबप डॉक्टर रवींद्र महाराज तावडे, हबप उदय महाराज शास्त्री, हबप घाटे गुरुजी, हबप विठ्ठल पाटील महाराज, हबप पंढरीनाथ सावंत, संभाजी चव्हाण महाराज यांच्या सुश्राव्य कीर्तनाचा कार्यक्रम झाला. या पारायणाचं खास वैशिष्ट्य असलेल्या सुहासिनींच्या दीपज्योती कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. याचं उद्घाटन कारिवडे पोलीस पाटील प्रदीप केळुसकर आणि माजी पंचायत समिती सदस्या सौ प्राजक्ता केळुसकर यांच्या हस्ते करण्यात आले. या पारायणाचं नियोजन पारायण समितीचे अध्यक्ष नामदेव परब, उपाध्यक्ष राजाराम शिंदे, देवस्थान समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर परब, आंबेगाव देवस्थान पंच मानकरी आणि आंबेगाव ग्रामस्थांनी केलं. दीपक गावकर, ओटवणे.